विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत इयत्ता पाचवी नवोदयचा अभ्यासक्रम आणि त्यामध्ये गणिताचं पहिलं प्रकरण आपण सुरू केलेलं आहे, संख्या आणि संख्या पद्धती. आता या प्रकरणामधील आज आपण सुरू करणार आहोत स्वाध्याय एक पॉईंट चार. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण या प्रकरणातील स्वाध्याय एक पॉईंट एक, एक पॉईंट दोन, एक पॉईंट तीन अपलोड केलेले आहेत, तर ते आपण पाहू शकता जर आपण ते पाहिले नसतील तर. आता आज सुरुवात करू आपण प्रश्न पहिला जो आपल्याला या ठिकाणी दिला आहे, एक ते वीस या नैसर्गिक संख्यांमध्ये मूळ संख्यांची बेरीज किती आहे. बघा लक्षात घ्या, एक ते वीस या नैसर्गिक संख्या, नैसर्गिक म्हणजे कोणत्या, ज्यांना आपण मोज संख्या असे म्हणतो. आता या ठिकाणी पहा, नैसर्गिक संख्या म्हणजे मोज संख्या एक, दोन, तीन, चार, पाच अशा प्रकारे कुठपर्यंत आपल्याला घ्यायला सांगितलं तर वीस पर्यंत. एक ते वीस पर्यंतच्या ज्या संख्या आहेत यांनाच नैसर्गिक संख्या असे म्हणतात किंवा मोज संख्या असे म्हणतात. मग या संख्यांमध्ये मूळ संख्या किती आहेत ते आपल्याला शोधायचं आहे आणि त्यांची काय करायची, बेरीज करायची. तर एक ते वीस या संख्यांमध्ये येणाऱ्या मूळ संख्या आपण या ठिकाणी लिहून घेऊया. तर सर्वात लहान आणि पहिली मूळ संख्या आहे दोन, त्यानंतर आहे तीन, पाच, सात, ओके, अकरा, तेरा, सतरा आणि एकोणावीस. लक्षात घ्या, तर मूळ संख्या म्हणजे अशा संख्या की ज्यांना एक व त्या संख्येने भाग जातो, एक व त्या संख्येने भाग जातो त्यांना आपण मूळ संख्या म्हणतो. आणि एक पासून वीस पर्यंतच्या मोज संख्यांमध्ये अथवा नैसर्गिक संख्यांमध्ये येणाऱ्या ज्या मूळ संख्या आहेत त्या एकदा लक्षात घ्या, दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा आणि एकोणावीस. आता या ठिकाणी या सर्वांची बेरीज आपल्याला करायला सांगितली. तर इथं आपण बेरीज करताना बघा, सात अधिक तेरा किती झाले वीस. आता अकरा अधिक एकोणावीस यांची बेरीज करू. दोन दोन संख्यांच्या जोड्या आपण या ठिकाणी करणार आहे. तोंडी बेरीज करून टाकू आपण या संख्यांची. बघा, सात अधिक तेरा किती झाले वीस. सात अधिक तेराची बेरीज वीस आलेली आहे. अकरा अधिक एकोणावीस, एकोणावीस अधिक अकरा यातला एक यात टाका, वीस अधिक दहा म्हणजे तीस. अकरा अधिक एकोणावीस यांची बेरीज तीस. त्यानंतर बघा त्या पुढे गेल्यावर आपल्याला बेरीज करायची आहे सतरा अधिक तीन यांची बेरीज परत वीस येते, सतरा अधिक तीन. आता पहा, ही ह्या तीन संख्या डावीकडून झालेल्या आहेत आणि उजवीकडून एक दोन तीन. आता ह्या दोन संख्या फक्त राहिल्यात, दोन अधिक पाच म्हणजे किती झाले सात. मग इथं बघा वीस आणि तीस पन्नास, पन्नास आणि वीस सत्तर आणि सात सत्याहत्तर. तर एक पासून वीस पर्यंत येणाऱ्या सर्व ज्या मूळ संख्या आहेत त्यांची जी बेरीज आहे ती सत्याहत्तर आहे. एकदा बघा बेरीज कशी केली आपण, सात अधिक तेरा वीस, अकरा अधिक एकोणावीस झाले तीस, सतरा अधिक तीन वीस आणि उरले शेवटी दोन अधिक पाच म्हणजे सात आणि सर्वांची बेरीज या ठिकाणी येते सत्याहत्तर. तर पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक डी. त्यानंतर प्रश्न दुसरा जो इथं दिलेला आहे आपल्याला, दोन अंकांच्या प्राकृतिक, पुन्हा एकदा सांगितलंय प्राकृतिक किंवा नैसर्गिक दोन्हींचा अर्थ एकच होतो. दोन अंकांच्या प्राकृतिक नैसर्गिक संख्यांची संख्या काय आहे. आता पहा, दोन अंकांच्या नैसर्गिक संख्यांची संख्या, आता संख्यांची संख्या याचा अर्थ याचा अर्थ आहे की दोन अंकी नैसर्गिक संख्या, सर्व दोन अंकी नैसर्गिक संख्या किती आहेत असा हा सरळ प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. सर्व दोन अंकी नैसर्गिक संख्या किती आहेत, तर आपल्याला या ठिकाणी सर्वात लहान दोन अंकी संख्या बघावं लागेल दहा आहे, सर्वात मोठी दोन अंकी संख्या नव्याण्णव आहे, लक्षात घ्या. तर दहा पासून नव्याण्णव पर्यंत ज्या सर्व दोन अंकी संख्या आहेत अकरा बारा तेरा चौदा पंधरा अशा पद्धतीनं नव्याण्णव पर्यंत, तर ह्या एकूण किती आहेत, तर ह्या एकूण आहेत नव्वद. ओके, सर्व दोन अंकी नैसर्गिक संख्या आहेत नव्वद, लक्षात घ्या. आता शून्य ते नऊ पर्यंत नाही शून्य ते नऊ पर्यंत जे अंक आहेत हे दहा अंक आहेत, म्हणजे सर्व एक अंकी संख्या ज्या आहेत त्या दहा आहेत, सर्व दोन अंकी संख्या नव्वद आहे, सर्व तीन अंकी संख्या शंभर पासून ते नऊशे नव्याण्णव पर्यंत जर बघितल्या तर या नऊशे आहेत. हे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये याच्यावर चर्चा केलेली आहे, तुम्ही आधीचे व्हिडिओही पाहू शकता आणि आताही आपण त्याला चांगलं व्यवस्थित क्लिअर करूया. त्यानंतर समजा एक हजारपासून चार अंकांमध्ये एक हजार ते नऊ हजार नऊशे नव्याण्णव सर्व चार अंकी संख्या ज्या आहेत त्या एकूण आहेत नऊ हजार, हे ध्यानात ठेवा. सर्व एक अंकी संख्या ज्या आहेत शून्य ते नऊ पर्यंत दहा अंक आहेत, सर्व दोन अंकी संख्या ज्या आहेत त्या दहा पासून नव्याण्णव पर्यंत नव्वद आहेत, सर्व तीन अंकी संख्या ज्या आहेत शंभर पासून नऊशे नव्याण्णव पर्यंत नऊशे आहेत आणि सर्व चार अंकी संख्या एक हजार ते नऊ हजार नऊशे नव्याण्णव पर्यंत नऊ हजार आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपलं जे उत्तर आहे, आपल्याला प्रश्नात विचारलं फक्त दोन अंकी संख्या किती आहेत, तर दहा पासून नव्याण्णव पर्यंत येणाऱ्या नैसर्गिक संख्या ज्या आहेत त्या नव्वद आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक बी हे आपलं या ठिकाणी उत्तर आहे.
यानंतर प्रश्न क्रमांक तीन आपण या ठिकाणी पाहूया. पहा, लक्षात घ्या, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? लक्षात घ्या, दोन मूळ संख्यांचा गुणाकार, मूळ संख्या यांचा गुणाकार करायचा आणि त्या गुणाकारातून मिळणारी सर्वात लहान संख्या कोणती आहे हे आपल्याला या ठिकाणी शोधायची आहे. आता बघा, बत्तीस हे जे आहेत बत्तीस, तर कोणकोणत्या संख्यांचा गुणाकार बत्तीस येतो आपल्याला या ठिकाणी लिस्ट करणं गरजेचं आहे. बत्तीस तर एक गुणिले बत्तीस यांचा गुणाकार बत्तीस आहे. त्यानंतर दोन गुणिले सोळा यांचाही गुणाकार बत्तीस आहे. चार गुणिले आठ यांचाही गुणाकार बत्तीस आहे आणि नंतर मग उलटं होईल. मग आता या ठिकाणी लक्षात घ्या, बत्तीसला अनेक विभाजक आहेत, मग हे मूळ संख्यांच्या गुणाकाराने येत नाही. यात यामध्ये पहा, लक्षात घ्या, इथं दोन मूळ संख्या आहे पण सोळा नाही आहे. इथं या ठिकाणी बत्तीस, चार, आठ या मूळ संख्या नाही आहेत, तर बत्तीस ही संख्या मूळ संख्याच्या गुणाकाराने मिळत नाही. त्यानंतर दुसरं जे पर्याय आहे तेहतीस, याचा आपण बघूया. तेहतीस या संख्याचे अवयव जर बघितले, विभाजक जर बघितले तर एक गुणिले तेहतीस आहे, एक गुणिले तेहतीस. ओके, नंतर दुसरे जे अवयव आहेत तीन गुणिले अकरा, तीन गुणिले अकरा. बघा, लक्षात घ्या, आता या ठिकाणी दोन मूळ संख्यांचा गुणाकार, आता इथं तीन आणि अकरा या दोन्ही काय आहेत, या मूळ संख्या आहेत. तीन आणि अकरा या दोन्ही मूळ संख्या आहेत आणि दोन्ही मूळ संख्यांचा गुणाकार केला तर गुणाकार किती मिळाला आपल्याला, तेहतीस मिळाला. मग आपल्याला प्रश्नात काय दिलं होतं तेच, दोन मूळ संख्यांचा गुणाकारानं पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती मिळते, तर दोन मूळ संख्येच्या गुणाकारानं आपल्याला मिळणारी सर्वात लहान संख्या तेहतीस आहे. पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे. यानंतर चौतीस जर बघितलं आपण, चौतीसला जर पाहिलं तर या ठिकाणी पहा चौतीस दोन गुणिले सतरा. आता या ठिकाणी दोन गुणिले सतरा म्हणजे चौतीस, दोन सुद्धा मूळ संख्या आहे, सतरा पण मूळ संख्या आहे, पण यांचा गुणाकार, या दोन मूळ संख्यांचा गुणाकार चौतीस आला. आपल्याला गुणाकार लहान संख्या यायला पाहिजे, सर्वात लहान यायला पाहिजे. या ठिकाणी चौतीस आला, चौतीस हा तेहतीस पेक्षा मोठा आलेला गुणाकार आहे. मग आपल्याला सर्वात लहान गुणाकार विचारला होता, म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर डी मध्ये जर गेलो आपण तर डी म्हणजे गुणाकार पस्तीस येणाऱ्या ज्या संख्या आहेत, पाच आणि सात ह्या सुद्धा मूळ संख्या आहेत, पाच गुणिले सात यांचा गुणाकार पाच आणि सात या मूळ संख्या आहे, यांचा गुणाकार पस्तीस येतो, पण या ठिकाणी पस्तीस हा सुद्धा तेहतीस पेक्षा मोठा आहे आणि म्हणून आपलं उत्तर जे आहे पर्याय क्रमांक बी हे असणार आहे तेहतीस. ओके, त्यानंतर आता पुढचा जो प्रश्न आपल्याला दिला बघा, प्रश्न क्रमांक चार, पहिल्या चार मूळ संख्यांची बेरीज काय आहे? आता बघा, पहिल्या चार मूळ संख्यांची बेरीज, पहिल्या चार म्हणजे दोन पासून ज्या मूळ संख्या सुरू होतात तर आपल्याला लिहावं लागेल दोन आहे, तीन आहे, पाच आणि सात, या पहिल्या चार मूळ संख्या आहेत. मग दोन अधिक तीन झाले पाच, पाच आणि पाच दहा, दहा अधिक सात सतरा. या सर्व मूळ संख्यांची जर आपण या ठिकाणी बेरीज केली म्हणजे दोन अधिक तीन अधिक पाच अधिक सात, पहिल्या चार मूळ संख्या सांगितल्या तर दोन नंतर तीन येते, तीन नंतर पाच आणि पाच नंतर सात, तर यांची बेरीज आहे सतरा. पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर होणार आहे, पर्याय क्रमांक डी. प्रश्न पाचवा जो दिला विद्यार्थी मित्रांनो, छत्तीस हजार चारशे नव्वद या संख्येतील सहा आणि नऊ, पहा लक्षात घ्या, छत्तीस हजार चारशे नव्वद thirty six thousand four hundred ninety ही दिलेली संख्या आहे आणि या संख्येतील सहा आणि नऊ, सिक्स आणि नाईन यांच्या अंकस्थानांची अदलाबदल केली. काय केली? यांच्या अंकस्थानांची अदलाबदल केली म्हणजे सहा अंक नऊच्या जागेवर ठेवला आणि नऊ अंक सहाच्या जागेवर ठेवला, तर मिळणारी संख्या कशी आहे बघा, तीन, सहाच्या जागेवर आपल्याला नऊ ठेवायचे आहेत, चार हा अंक जाग्यावर राहणारे, नऊच्या जागेवर सहा ठेवायचे आणि शून्य हा अंक जागेवर राहणार आहे. पहा लक्षात घ्या, thirty six thousand four hundred ninety म्हणजे छत्तीस हजार चारशे नव्वद या संख्येतील सहा आणि नऊ यांच्या अंकस्थानांची काय केली आपण, अदलाबदल केली, तर येणारी संख्या कोणती संख्या मिळाली आपल्याला, एकोणचाळीस हजार चारशे साठ ही संख्या मिळाली. येणारी संख्या आहे एकोणचाळीस हजार चारशे साठ, thirty nine thousand four hundred sixty ही संख्या आपल्याला मिळते. व मूळ संख्या, मूळ संख्या म्हणजे ही दिलेली संख्या thirty six thousand four hundred ninety यांच्यातील फरक काढायचा, फरक म्हणजे वजाबाकी काढायचा आहे आपल्याला. तर या ठिकाणी thirty six thousand four hundred ninety यांच्यातला आपल्याला फरक काढायचा म्हणजे सबट्रॅक्शन या ठिकाणी करावं लागेल. वजाबाकी आपल्याला करायची आहे, शून्यामधून शून्य गेले खाली शून्य, सहातून नऊ जाणार नाही म्हणजे चारकडून सहासाठी हातचा घेतला सोळा, सोळातून नऊ गेले सात उरले. आता चारच्या ठिकाणी राहिले तीन, तीनसाठी आपण नऊकडून हातचा घेतला तेरामधून चार गेले. ओके, तर नऊ चार तेरा म्हणजे या ठिकाणी वजाबाकी येईल, तेरामधून चार वजा केले म्हणजे नऊ उरले. आता नवाकडून आपण तीनला हातचा दिला म्हणजे इथं आठ उरले होते, आठातून सहा वजा केले म्हणजे दोन, आणि तीनमधून तीन वजा केले म्हणजे शून्य. तर आलेलं जे उत्तर आहे two thousand nine hundred seventy, two thousand nine hundred seventy म्हणजे दोन हजार नऊशे सत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये आपल्याला उत्तर दिलेलं आहे. प्रश्न आपल्या लक्षात आला असेल. या ठिकाणी दिलेली जी संख्या आहे या संख्येतील सहा आणि नऊ या अंकांचे स्थान बदलायचे. सहा नऊच्या जागेवर नऊ हा सहाच्या जागेवर जाणार आहे. मग मिळालेली संख्या आणि मूळ संख्या म्हणजे दिलेली संख्या यांच्यातला फरक म्हणजे आपल्याला वजाबाकी त्या ठिकाणी काढायला सांगितली होती आणि ती येते two thousand nine hundred seventy. पुढचा जो प्रश्न आहे सहावा, पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? आता लक्षात घ्या, संयुक्त म्हणजे मूळ नाही किंवा मूळ संख्या म्हणजे संयुक्त नाही. मूळ आणि संयुक्त यांच्या जोड्या असतात. जी संख्या मूळ संख्या असते ती संयुक्त होणार नाही, जी संयुक्त असते ती मूळ संख्या होणार नाही. तर आपल्याला विचारलेला प्रश्न आहे पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? संयुक्त आहे याचा अर्थ मूळ संख्या नसायला पाहिजे. सतरा ही मूळ संख्या आहे म्हणजे ही संयुक्त होणार नाही. एकोणतीस ही मूळ संख्या आहे म्हणजे ही संयुक्त नाही आहे. त्यानंतर सी ऑप्शनमध्ये पंधरा ही मूळ संख्या नाही म्हणजेच ही संयुक्त आहे. आणि शेवटचं जे ऑप्शन आहे डी ही मूळ संख्या आहे म्हणजे ही संयुक्त होणार नाही. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पंधरा ही संख्या संयुक्त संख्या आहे. प्रश्न क्रमांक सात मध्ये आपल्याला दिलेला आहे नऊ पाच शून्य दोन चार. पहा लक्षात घ्या, जे अंक दिलेत नऊ पाच शून्य दोन चार या अंकांचा वापर करून बनणारी किमान, किमान म्हणजे लहानात लहान पाच अंकी संख्या कोणती आहे? लक्षात घ्या, किमानचा अर्थ सर्वात लहान, लहानात लहान पाच अंकी संख्या कोणती आहे हे आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. आणि कमालचा अर्थ मोठ्यात मोठी हे ध्यानात ठेवायचे. कमाल या याचा अर्थ सर्वात मोठी आणि किमान म्हणजे सर्वात लहान. तर आपल्याला या पाच अंकांपासून कोणकोणते अंक आहेत, नऊ पाच शून्य दोन आणि चार हे दिलेले पाच अंक आहे. या पाच अंकांपासून सर्वात लहान संख्या आपल्याला तयार करायची. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी शून्य दिल्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, शून्य वगळता जो या पाच अंकांपैकी सर्वात लहान अंक आहे तो कोणता आहे, दोन. तर दोनला आपण सर्वात डावीकडं आधी घेणार आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर शून्य ठेवा आणि आता उरलेले हे दोन अंक वगळले तर उरलेले जे अंक आहे चार पाच आणि नऊ यांना चढत्या क्रमाने लिहायचं आहे. म्हणजे याचा अर्थ शून्यानंतर चार अंक यायला पाहिजे, शेवटी पाच आणि त्यानंतर नऊ, म्हणजे वीस हजार चारशे एकोणसाठ ही या अंकांपासून मिळणारी किमान म्हणजे सर्वात लहान पाच अंकी संख्या आहे. आता वीस हजार चारशे एकोणसाठ ही आपल्याला पर्याय बी मध्ये दिलेली आहे, twenty thousand four hundred fifty nine, वीस हजार चारशे साठ ही या अंकांपासून मिळणारी सर्वात लहान म्हणजेच किमान पाच अंकी संख्या आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा भाग आपण या ठिकाणी थांबवूया.